बॉलिवूड अभिनेता सुशांत राजपूतची माजी मॅनेजर DishaSalian हिचा मृत्यू दिनांक 8 जून 2020 म्हणजे जवळपास 5 वर्षांपूर्वी दिशाचा मृत्यू झाला. पण आजही दिशाचा विषय चर्चेत येतो, पण महाराष्ट्राच्या राजकारणात. दिशाच्या मृत्यूवरून माजी मंत्री आणि आमदार AdityaThackeray यांच्यावर आरोप झाले. हे आरोप पत्रकार परिषदेत झाले, जाहीर सभेतून झाले. या प्रकरणाची सीबीआयनं चौकशी केली, एसआयटीची चौकशी झाली, पण तेव्हा आदित्य ठाकरेंना क्लीन चिट दिल्याची बातमी आली. पण आता हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं, कारण दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात दाखल केलेली एक याचिका. या याचिकेत त्यांनी AdityaThackeray यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या याचिकेत नेमकं काय म्हटलंय आणि आता या नव्या याचिकेमुळं आदित्य ठाकरेंच्या अडचणी वाढणार का? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. सर्वात प्रथम दिशा सालियनच्या आई वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेत काय म्हटलंय पाहूयात. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या जबाबानुसार 8 जून 2020च्या त्या रात्री दिशाच्या मालवणी येथील घरात तिच्या जवळच्या मित्रांसह एक पार्टी सुरू होती. मात्र अचानक तिथं AdityaThackeray, त्यांचा एक अंगरक्षक सूरज पांचोली, दिन मोरिया ही मंडळी दाखल झाली आणि त्या पार्टीचा माहोलच बदलला. या घटनेनंतर दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासात टाकणारं होतं, म्हणून तिला कायमचं शांत करण्यात आलं, असंही सतीश सालियन यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटलं आहे. सदर घटनेनंतर अनेक राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी अचानक सक्रिय झाले. या घटनेनंतर AdityaThackeray यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवर सतत संपर्कात होते. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही त्यांनी अनेक फोन कॉल्स केले. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी सुशांत सिंह राजपूत याचाही मृत्यू झाला. याच कालावधीत रिया चक्रवर्ती सोबत आदित्य ठाकरेंनी 44 वेळा फोनवर बोलणं केल्याचाही आरोप याचिकेद्वारे करण्यात आला आहे. यापुढे AdityaThackeray यांच्या अडचणी वाढणार का? पाहूयात. आतापर्यंत AdityaThackeray यांच्यावर प्रचंड आरोप झाले, पण चौकशीतून कुठलाही खुलासा झालेला नाही. पण आता कोर्टाने काही आदेश दिल्यास या प्रकरणाची फाईल पुन्हा ओपन होऊ शकते अशी चर्चा आहे. मंत्री नितेश राणे यांनीही दिशाचे वडील यांनी याचिका दाखल केल्यानंतर आता अनेक पुरावे बाहेर येतील. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असल्याने हे पुरावे लपवले होते. वॉचमनला कोणी गायब केलं, सीसीटीव्ही मध्ये काय रेकॉर्ड झालं, हे सगळं आता बाहेर येईल असे आरोप माध्यमांशी बोलताना केले आहेत. त्यामुळे चौकशीत AdityaThackeray यांच्याविषयी काही गोष्टी पुढे आल्या तर AdityaThackeray यांच्या अडचणी वाढू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.